दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी, कलयुगातील दत्तात्रयांचे पहिले सगुण रूप. नमस्कार मित्रांनो, Peace within चॅनलवर आपले स्वागत आहे. कधी विचार केलाय, कलयुगात साक्षात दत्तप्रभू कोणत्या रूपात पहिल्यांदा अवतरले असतील? कोण होते ते महान संत ज्यांच्या जन्मापासूनच चमत्कार घडले? आज आपण ओळख करून घेणार आहोत अशाच एका तेजस्वी अवताराची, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी. चौदाव्या शतकातले हे महान संत, ज्यांना दत्तात्रय परंपरेचे पहिले पूर्ण अवतार मानलं जातं. चला, त्यांच्या अद्भुत जीवन प्रवासाला सुरुवात करूया. गोष्ट आहे सुमारे तेराशे वीस सालाची. आंध्र प्रदेशातील पिठापूर या पवित्र गावात एक विद्वान ब्राह्मण कुटुंबात एक दिव्य बालकाचा जन्म झाला. वडील अप्पल शर्मा आणि आई सुमती. म्हणतात की त्यांच्या जन्मावेळी अद्भुत घटना घडल्या. अगदी एक त्रिफणी नागाने त्यांच्यावर फणा काढून सावली धरली होती. इतकंच नाही, असंही म्हणतात की आई सुमतीला स्वप्नात एक दिव्य ऋषीने दर्शन देऊन सांगितलं होतं की तेच तिच्या पोटी जन्म घेणार आहेत. लहानपणापासूनच श्रीपाद श्रीवल्लभ यांनी असामान्य आध्यात्मिक प्रतिभा दाखवली. ते सहजपणे म्हणायचे, मीच दत्त आहे. मी तर ब्रह्म, विष्णू, महेशांपेक्षाही श्रेष्ठ आहे. त्यांची ही वचनं ऐकून लोक अचंबित व्हायचे. आणि काय आश्चर्य, वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी त्यांनी गृहत्याग केला आणि संन्यास घेतला. एक प्रवासी म्हणून त्यांनी भारतभर प्रवास केला. वाराणसी, बद्रिकाश्रम, गोकर्ण, श्रीशैलम असे अनेक पवित्र स्थळांना भेटी दिल्या. पण त्यांचं मन रमलं ते कुरवपूर इथे. कृष्णा नदीच्या बेटावर वसलेलं एक शांत आणि पवित्र ठिकाण. इथेच त्यांनी अनेक वर्ष तपश्चर्या केली आणि आजही ते याच ठिकाणी दिव्य ऊर्जाच्या रूपात वास करतात अशी श्रद्धा आहे. श्रीपाद श्रीवल्लभ यांची शिकवण काय होती? अत्यंत साधी पण प्रभावी. भक्ती आणि पूर्ण समर्पण. ते म्हणायचे, माझा हा मानवी अवतार फक्त तुम्हाला त्या निर्गुण निराकार दत्ताची ओळख पटावी यासाठी आहे. आणि त्यांची एक खास गोष्ट म्हणजे ते पापांचा नाश नाही, तर त्यांचं परिवर्तन करायचे. दुष्टांना ज्ञानाच्या मार्गावर आणणे हे दत्त अवताराचे वैशिष्ट्य.
मित्रांनो, आता ऐका श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या काही अविश्वसनीय चमत्कारांबद्दल. एकदा वल्लभेश नावाचा ब्राह्मण हजार ब्राह्मणांना भोजन देण्याचा संकल्प करून निघाला होता. वाटेत कुरवपूरजवळ दरोडेखोरांनी त्याला गाठलं आणि त्याचा शिरच्छेद केला. पण त्या क्षणी अचानक श्रीपाद स्वामी प्रकट झाले. त्यांनी आपल्या त्रिशूळाने त्या दरोडेखोरांचा संहार केला आणि वल्लभेशचं कापलेलं शिर परत धडाला जोडून त्याला जिवंत केलं. अजून एक चमत्कार, ते कृष्णा नदीच्या पा- पाण्यावरून चालत पलीकडच्या वल्लभपुरम मंदिरात गेल्याची कथा आहे. या चमत्कारांनी त्यांची ख्याती दूरवर पसरली. श्रीपाद श्रीवल्लभ हे श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथातील महत्त्वाचे अध्याय आहेत. ते चिरंजीव म्हणजे अमर आहेत असं मानलं जातं. ते दत्त परंपरेतील पहिले रत्न होते, ज्यांच्यानंतर श्री नरसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ आणि अगदी शिर्डीचे साईबाबा ते सुद्धा याच परंपरेतील अवतार मानले जातात. आज हजारो भक्त त्यांच्या जन्मस्थानी पिठापूरला आणि समाधीस्थानी कुरवपूरला दर्शनासाठी जातात. त्यांच्या पादुकांचं पूजन करतात. श्रीपाद राजम शरण परपदे या मंत्राचा जप करतात आणि त्यांची कृपा अनुभवतात. तर मित्रांनो, हे होते श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी, कलियुगातील दत्तात्रयांचे पहिले पूर्ण अवतार. एक असं दिव्य व्यक्तिमत्व ज्या ज्यांनी भक्ती, समर्पण आणि करुणेचा संदेश दिला आहे, जे आजही आपल्या भक्तांवर कृपेचा वर्षाव करत आहे. तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभ यांच्याबद्दल अजून काही माहिती आहे का? किंवा तुमचा काही अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अद्भुत कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीपादराजम शरण परपदे. धन्यवाद.